नमस्कार मैत्रिणी, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणी बघा, आज एका दिवसामध्ये मी दोन ड्रेस आणि तीन ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. तिच्यासोबत बघा हे दोन ब्लाऊजसुद्धा मी शिवून घेतलेले आहेत. दिवसभरामध्ये बघा एवढी कटिंग आणि एवढी मी दोन ब्लाऊज शिवूनसुद्धा घेतलेले आहेत. तर आता सगळी कटिंगसुद्धा तुम्हाला मी दाखवणारच आहे. बघा एकाच क्लायंटचे ना माझ्याकडे पाच ब्लाऊज आलेले होते, पण त्यांना तीन अर्जंटमध्ये हवे होते. यासाठी तिने म्हटले होते की मला ते तीन तेवढे शिवून द्या, हे परतही दिले तरी चालतो. आता मकर संक्रांत जवळ आलेली आहे, यामुळे बघा खूपच कपडे शिवायचे, त्यामुळे मला व्हिडिओसुद्धा काही शूट करणं होणार झाल्यात. आणि दिवसभरामध्ये बघा ही एवढेच नाही तर ह्याच्याहून जास्तसुद्धा कधी कधी मला कट करावे लागलेले आहेत कपडे आणि शिवण्याची सुद्धा स्पीड खूप वाढवावी लागलेली आहे, कारण खूपच कपडे शिवायचे बाकी आहेत. कारण सणासुदीचं ना कपडे शिवायला खूपच असतात लोक. तर बघा इथे आता मी सोबतच त्यांना तीन द्यायचे होते, पण ती एका ब्लाऊजला ना थोडेसे मला धब्बे वगैरे असे दिसले, यासाठी म्हणलं की आता दोनच शिवा, परत ती शिवलं की धब्बे वगैरे दिसल्यानंतर नको वाटतंय कुणालाही घालायला. यासाठी बघा दोन एकाचेच होते म्हणून सोबतच लगे एकावर एक ठेवलं आणि लगेच बघा अशी मार्जिन टाकली, म्हणजे एकावर टाकलं की दुसऱ्याला सुद्धा तसंच कट करता येते म्हणून. तर बरोबर बघा सोबतच मी दोन ब्लाऊज कट करून घेतले. आता त्यांचं ते तिसरा ब्लाऊज मी त्यांना रिटर्न देणार आहे आणि ते जे बाकीचे दोन आहेत ते परत मी त्यांना शिवून देणार आहे. पण आत्ता नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं. कितीही जर नाही म्हटलं ना, कितीही जर नाही नाही म्हटलं तरी बघा एक तरी शिवा म्हणून असे गिराईक असतात ते बघा उद्याच मला अर्जंट पाहिजे किंवा मग एका तासातच मला आज शिवून द्या, खूपच अर्जंट आहे म्हणतात. आणि तेव्हा ना आपल्याला किती नाही म्हटलं तरी ते ठेवल्यानंतर आपल्याला शिवावंच लागतं. तर बघा हा पहिला ब्लाऊज मी शिवलेला आहे. आता ह्याचं काही मी पूर्ण व्हिडिओ घेतलेला नाही, कारण की वेळ नव्हता तेवढं मला व्हिडिओ घेण्यासाठी. आता दुसरासुद्धा बघा असं शिवून घेतले, दोन ब्लाऊज हे रेडी केले, कारण की दुपारपर्यंत मला द्यायचे होते. तर दोन्ही ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता ह्यांची बघा आपल्याला हात शिलाई करायचे आणि हो, गुंडी आणि ह्याची काजी करायचे आहेत. हे बघा बिना अस्तरचे ना ही प्लेनवाले ब्लाऊज होते, हे विदाऊट अस्तरचे ब्लाऊजला जास्त वेळ लागत नाही. आणि तिच्यामध्ये बघा असे ना बिना अस्तरचे फोरटक्सचे ब्लाऊज असले की लवकर होऊन जातात. तर इथे बघा लगेच मला दोन ड्रेस हे कट करायचे होते. तर हे बघा वेगवेगळे क्लायंटचे म्हणजे दोघी बहिणीचे ड्रेस आहेत हे, आणि त्यांना ना मला उद्या द्यायचे आहेत, यासाठी बघा आज कट करून ठेवते आणि मग हिला सकाळी मी शिवून त्यांना दुपारपर्यंत देता येतो. तर हे मापाला दिलेलं ही ब्लाऊज आहे. तर आता हिचे बघा सगळं मेजरमेंट घेतलं मी आणि सोबतच मी मेजरमेंट घेते. एकदा असं एकदा माप घालताना असं एक एक मी घेत नाही, एकदा घ्यायचं आणि कुठेतरी लिहून ठेवलं की मग लगेच आपल्याला मार्जिन टाकता येतो. तर ह्याचे बघा लांबी, ह्याचं पोटाचं, लगेच कंबरचं आणि ह्याचे स्लीव्ज आणि शोल्डर हे सगळंच मी माप घेतलं की लगेच बघा इथे जे आपलं ड्रेस होतं, ड्रेसचे जे आपले लेबल वगैरे होते ते सगळं काढलं, मधलं जे पेपर वगैरे होतं ते काढलं. आणि मी ना ड्रेसचा कधीही मेन कपडा कट करत नाही, अस्तरच कट करते. म्हणजे अस्तर कट केलं की तिच्यावर ठेवून आपल्याला मेन कपडासुद्धा कट करता येतो. तर आधी जेवढं ड्रेसला लागतो ना तेवढा कपडा मी कट करून काढलं, कारण की अस्तरचा ड्रेस होतं आणि ह्याच्यामध्ये ना पॅन्टसुद्धा होती, तर ते खूप मोठा चार मीटरचा कपडा असतो आणि तेवढ्यामध्ये जर माप टाकायला गेलं तर गुड्या येण्याची शक्यता असते. यासाठी बघा जेवढं आपल्याला ड्रेससाठी लागतो ना तेवढं घेतलं. गळ्याची मार्जिन टाकली, कारण इथं मला गळा कट केलेला नाही, मी मागचं पण नाही आणि पुढचं पण नाही, कारण समोरच्या गळ्याला ना आपल्याला डिझाईन आलेलीच आहे आणि त्यावेळेस ना आपल्याला अशी जर डिझाईन आली तर आपल्याला अस्तर कट करायचं नाही, डायरेक्ट मेन कपड्यावरती ठेवूनच आपल्याला शिवून घ्यायचा असतो.
तर इथे बघा छातीचा हा ना बघा चाळीस इंच साईजचा ड्रेस होतं आणि दोघी बहिणी असं ना एकाचा अडोतीस आणि एकाच्या चाळीस असं होतं. तर इथे बघा दोन दोन इंच मी एक्स्ट्रा माया ठेवलेला आहे. आता सगळी ही मार्जिन टाकलेली, आता लगेच मी कट करून घेत आहे. लगेच कट केलं की मग आपल्याला जे मेन कपडा असतो ते सुद्धा कट करून घ्यायचा आहे. जिथे जिथे मी कच मारले बघा इथे ना आपल्याला चॉकसाठी एक कच मारलं आणि कमरेच्या भागासाठी म्हणजे ओळखू यावं म्हणून, आणि फिटिंग लाईन जी मोंड्यापाशी असते आपली तिथे सुद्धा फिटिंग लाईनला मी इथे लगेच कच मारून घेतलं, म्हणजे शिवताना आपल्याला परत माप बघायची गरज पडणार नाही. तर लगेच मी मेन कपडासुद्धा असंच वरती ठेवून कट केलं. आणि आता बघा समोरचा भाग मी वेगळा काढला, कारण त्याच्यावरती बघा वर्क होतं, दोन्ही पार्ट सोबत काढता येत नाही असं वर्क असलं की. आणि मग मागचा पार्टसुद्धा काढलं, जे मागच्या पार्टमध्ये शिल्लक राहिलेला कपडा होतं तिथे बघा स्लीव्हसुद्धा लगेच काढून घेतलं. स्लीव्हची लांबी ना इथे अठरा इंच होती. आता इथे ना थोडंसं मला जॉईंट लावावी लागेल असं वाटतंय, कारण की ना कपडा कमी निघालेला होतो आणि असं कपडा कमी निघाला की साईडने आपल्याला जॉईंट मारावीच लागते. तर बघा मागचं स्लीव्ह झालेलं आहे, आता स्लीव्हजला अस्तर लावायचे होते, यासाठी बघा लगेच स्लीव्हचे अस्तरसुद्धा मी कट करून घेतलं. आणि आता आपल्याला पॅन्ट कट करायची. इथे ना पॅन्ट ही चुडीदार पॅन्ट होती यांची आणि ना खूप चुन्या पाहिजे होते त्यांना, यासाठी बघा कपडा मोजून घेतलं. इथे बघा दोन मीटर होतं, दोन मीटरच्या थोडंसं जास्तच होतं ते कपडा घेतलं. जसं आपल्याला अम्ब्रेला फ्रॉकसाठी आपण फोल्ड करतात ना, डबल फोल्ड करायचं, परत तिला क्रॉसमध्ये फोल्ड करायचं, तसं केलं. खालचं जे आपलं पैंचा होतं बघा ती इथे ना मी साडेपाच इंच घेतलेलं आहे आणि जेवढं पूर्ण कपडा आहे ना तेवढं आपल्याला पूर्ण घ्यायचं. बाहेर खूप वारं येत होतं, यासाठी बघा असं फोन कात्रे वगैरे ठेवून मी माप घालत होते, कारण कपडा थोडंसं उडत होतं, मध्ये लाईट नव्हती, यासाठी बघा म्हटलं की बाहेरच मग कट करा म्हटलं. आणि दिवसभर थंडी आहे यामुळे ना आधी बसूच वाटत नाही, बाहेर जरा उन्हाला बसलं की थोडंसं बरं वाटायलं. तर बघा हिचं ना मी डीपमध्ये तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण ह्यामध्ये त्यासाठी मी तुम्हाला जास्त काही माप वगैरे सांगत बसणार नाही, कारण जर तुम्हाला माप वगैरे सांगितले तर ह्यासाठी मला डीपमध्ये व्हिडिओ करावा लागतो. त्यापासून बघा वरचं माप घातलं आणि लगेच खालचं सुद्धा माप घालून घेतलं. आता वरच्या मापला ना आपल्याला वाढवून घ्यावा लागतो, यासाठी बघा जेवढा आपलं कंबरचा भाग आहे ना तिचं आपलं चौथा भाग करायचं आणि तिथून बघा असं क्रॉसमध्ये आपल्याला इथं लाईन मारून घ्यायची आहे. आता माझ्याकडे ना अशी शेपपट्टी नव्हती, यासाठी बघा मी हातानेच मारलेलं आहे. लगेच मी इथं मार्जिनसुद्धा टाकलं, म्हणजे माया आपल्याला जेवढं सोडायचं तेवढं. तर इथे ना मी दीड दीड इंच माया सोडलेला आहे. आता लगेच मी कट करून घेते, कारण वरचा भाग तुम्हाला थोडंसं क्रॉस वाटत असेल, खूप छोटं वाटत असेल तर तिथे आपल्याला असं पट्टी जॉईंट करावी लागते. तर इथे बघा लगेच मी पट्ट्यासुद्धा का कट करून काढलं, कारण परत शिवताना आपल्याला पट्टी कट करायची गरज पडणार नाही. तर सोबतच मी बघा असे चार पट्ट्या कट करून घेतलं, जिथून आपल्याला कट करायचं आहे ना तिथं मार्जिन टाकलं. आपलं जेवढं कमरेचा भाग होतं तर इथे बघा चौवेचाळीस होतं, तर चौवेचाळीस मी अकरा इंच घेतलं आणि दीड इंच इथं एक्स्ट्रा माया ठेवलं, असं साडेबारा इंच घेतलं आणि साडेबारा इंचवरून बघा असे एक शेप दिलं, सरळच करायचं होतं. हा आपला असं पहिला ड्रेस कट करून झालेला आहे. आता आपल्याला ना जे ब्लाऊज आहे ब्लाऊजसुद्धा कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊजला थोडंसं मागे त्यांना डिझाईन हवी होती, यासाठी बघा लगे अस्तरवरतीच मी माप घातलं आणि अस्तरवरच कट करायला सुरुवात केली. तर बघा हे जे ब्लाऊज आहे ना आपल्याला हे छाती साईजचं ब्लाऊज होतं, यासाठी बघा माप घालण्यासाठी ना मी आधी कपडा मागचा आणि पुढचा मी सोबत कधीच काढत नाही, सगळे पार्ट मी वेगळे वेगळे काढते. त्यामुळे ना आपल्याला ब्लाऊजमध्ये समोरच्या साईडला आपले हुक आणि काजे असतात, यासाठी तिथे ना पाव पाव इंच एक्स्ट्रा सोडावा लागतो आणि तिथे गळासुद्धा आपल्याला मोठाच घ्यावा लागतो.
तर इथे बघा मागचं गळ्याचं मी माप टाकलं, मागचं गळा ना नऊ इंच होतं, यासाठी बघा त्याचवरून मी मोंड्याचा शेप टाकलेला आहे. आणि मोंडा जे आहे ना मी इथे सहा इंचाचं घेतलेला आहे. तुम्ही किती इंचाचं घेतात ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बघा बिना अस्तरच्या ब्लाऊजला तुम्ही सिलाई किती देतात ते सुद्धा मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आमच्या इकडे ना तर खूपच कमी आहे, पण तुमच्याकडे किती आहे ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा अशी मी डिझाईनचं सिंपल आणि साधी खूप छान अशी ट्रेंडिंगमध्ये आजकाल चाललेली डिझाईन, तीच डिझाईन मी आज बनवणार होते. बघा आता ही कपडा मागचा जे आहे ना ते गळा लगेच कट करून घेत आहे. आता तुम्हाला शिवण्याचा हे व्हिडिओ ना मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण हे आत्ताच येणार नाही, एक दोन दिवसात का होईना नक्की येईल, कारण की माझ्याकडे तेवढा वेळ नाही एडिटिंगसाठी आणि मग तिच्यावरती मला आवाज वगैरे घालण्यासाठी. आता मागच्या साईडला सुद्धा जेवढं मला डिझाईन जिथं जिथं करायची तिची लगेच मी मार्जिन करून घेतलं, म्हणजे परत आपल्याला विसरायला नको म्हणून. तर आता ही मागचा बघा मेन कपडा लगेच हिच्यावरती ठेवून मी कट करून घेतलेला आहे. आणि मेन कपडा ना थोडंच मी अर्धा इंच एक इंच वाढूनच घेते, परत ते शिवताना मी कट करून काढते. तर आता मागचा भाग झालेला आहे, तर स्लीवसुद्धा काढून घेते, कारण की स्लीव्जवरती अशी जर आपल्याला लेसची वगैरे डिझाईन आली ना तर तिथे आपल्याला ना खूप प्रॉब्लेम होतो. तर सगळ्यात आधी आपल्याला स्लीव्ज काढलं की मग टेन्शन नाही. आता इथे ना सगळीकडे जॉईंट मारावी लागते, कारण स्लीवचा कपडा खूप छोटा आलेला होतो आणि लेसमुळे डिझाईनमुळे तर खूपच छोटा आलेलं होतं. लगेच समोरचा सुद्धा माप काढून घेतलं. बघा समोरच्या मापसाठी ना तुम्हाला मी म्हटलं होतं पाव पाव इंच एक्स्ट्रा ठेवावं लागतं म्हणून, कारण आपल्या समोर काजी हुक असतात म्हणून. तर जे मागचा गळा डिझाईनचं होतं आणि पुढचा सुद्धा गळा डिझाईनचं होतं, पुढच्या गळ्याला ना त्यांना स्वीट हार्ट शेपचा गळा पाहिजे होतं आणि हा ना प्रिन्सेस कटचा ब्लाऊज होतं. तर बघा अशा पद्धतीने ना मी तीन ब्लाऊजची कटिंग आणि दोन ड्रेसची कटिंग केलं आणि तिच्यासोबत बघा दोन ब्लाऊज मी शिवूनसुद्धा काढलेले आहेत, कारण एका दिवसामध्ये तरी खूप कमी झालेले आहेत, कारण थोडंसं व्हिडिओ बनवण्यामध्ये म्हणा खूप वेळ जातो आणि खूप वेळ म्हणण्यापेक्षा ना थोडंसं बघावं लागतं आपल्याला इकडं तिकडं, तर यासाठी थोडंसं वेळ गेलं, नाहीतर मी यापेक्षासुद्धा जास्त कट करते एका दिवसामध्ये आणि ह्यापेक्षा जास्त शिवून होऊन जातात. तर बघा इथे हे आता प्रिन्सेस कटचा होता, तर प्रिन्सेस कटचा आता डीपमध्ये तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर करतेच. तर ह्या ब्लाऊजसाठी आता डिझाईन एवढी करणार आहे आणि पूर्ण डिझाईन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हिची सिलाई मी किती घ्यायला हवी होती ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर बघा अशा पद्धतीने आता आपले मा दोन्ही पार्ट आपले कट झालेले आहेत, मागचा आणि पुढचा भाग. तर हे झालेले आहेत प्रिन्सेस कटचा ब्लाऊजचा पूर्ण. तर आज एका दिवसात माझ्याकडून एवढंच झालेलं आहे आणि संध्याकाळी ना मला स्वयंपाक वगैरे होतं, यासाठी मी चार वाजताच हे सगळं कटिंग वगैरे माझी संपवून ठेवले. तर बघू शकता तुम्ही आता जी मी ब्लाऊज कट केलेलं होतं आणि दोन्ही पॅन्ट आपले चुडीदारच होते आणि त्याच्यासोबत दोन्ही ड्रेस ही वेगळ्या वेगळ्या साईजचे होते आणि दोन्ही ड्रेस कट करून इथे ठेवलेले आहेत. तर मला हा व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटलेला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.